News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
आज होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये रक्षा खडसे यांची सुद्धा वर्णी लागलेली आहे आणि सलग तिसऱ्यांदा खासदार म्हणून त्या निवडून आलेल्या आहे आणि आज त्यांची नरेंद्र मोदी यांचा जो शपथविधी होणार आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून ते आज शपथ घेणार आहे. त्यांच्या या मंत्रिमंडळामध्ये रक्षा खडसे यांची वर्णी लागलेली आहे आणि यावरती पहिली प्रतिक्रिया आलेली आहे आमदार एकनाथ खडसे यांची. पाहूया ते नेमकं काय म्हणाले. रक्षा खडसे यांची जी मंत्रिमंडळामध्ये आज वर्णी झालेली आहे, आज त्यांचा शपथविधी होणार आहे, या संदर्भात आता ही मोठी अपडेट येत आहे आणि या संदर्भात पहिली प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांची काय आहे ते आपण जाणून घेऊया.
माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले, त्यामधला अत्यंत आनंदाचा क्षण हा आज मी उपभोगतो आहे. मला आनंदाचे अश्रू आवरले जात नाही आहे. गेल्या अनेक वर्ष केलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे. सर्वांचे आशीर्वाद रक्षाताईच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी रक्षाताईंना शपथविधीसाठी बोलवलं, हाच एक सर्वात मोठा आनंद आहे. आपल्या भागासाठी, या महाराष्ट्राच्यासाठी, देशासाठी तिचं योगदान निश्चित राहील असा मला विश्वास आहे. सर्व परिवाराचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आमच्या मतदारांनी तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि त्याला दिल्लीपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल मतदारांचे मी आभार मानतो आणि मी आता दिल्लीला प्रयाण करतो. माझ्या आयुष्यात.